रोहा ही कुणाची खाजगी मालमत्ता नाही आहे का? रोहा ही कुणाची खाजगी मालमत्ता नाही. रोह्याचा सातबारा कुणाच्या नावावर नाही, नाही ना? मला सकाळी एकानं प्रश्न विचारला पेणच्या सभेत. साहेब, सकाळी सभा सुरू होण्यापूर्वी जे पत्रकार आले होते राष्ट्रीय नॅशनल मीडियाचे, त्या सगळ्या पत्रकारांनी एकच प्रश्न मला विचारला की पेणची जनसंवाद मेळावा ही सभा, या सभेला लोक जमतील काय? या सभेला लोक येतील काय? हा मेळावा यशस्वी होईल काय? आता पक्षप्रमुखांना असे मेळावे घेत का फिरावं लागले? त्या सगळ्या पत्रकारांना एकच उत्तर दिलं की हा जनसंवाद मेळावा आहे. आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या रायगड जिल्ह्यातील तमाम जनतेशी संवाद साधणार आहेत. मग ह्या सभेला येतील की नाही येतील हा प्रश्न त्याने विचारला होता, जो असं कालपर्यंत समजत होता की रोह्याचा सातबारा माझ्या नावावर लिहिलाय, त्यानं हा प्रश्न विचारला होता. आणि मग तेव्हा त्याला उत्तर दिलं मी, त्या पत्रकारांना सांगितलं, वास्तविक तुमच्या या प्रश्नाला उत्तर देण्याची मला आवश्यकता नाहीये, त्याची दखल घेण्याची सुद्धा मला आवश्यकता नाहीये. पण जी पेणची सभा होईल, पेणचा मेळावा होईल, उद्धवजींचं भाषण होईल, जो जल्लोष होईल, जे वातावरण तापेल आणि ज्या घोषणा होतील, हे सगळं चित्र तुम्ही चित्रित करणार आहेत, हेच त्यांना पाठवून द्या, म्हणजे कळेल उद्धव साहेबांची सभा कशी होते ती. आता इथं मला काय कुठल्या पत्रकारांनी प्रश्न विचारला नाहीये, इलेक्ट्रॉनिक मीडियानं प्रश्न विचारला नाहीये, तरी सुद्धा माझी विनंती आहे की आता ही सभा जशी चित्रित कराल तशी त्यांच्याकडे पाठवून द्या आणि त्यांना कळू द्या की तुमचा सातबारा आम्ही खालसा केलेला आहे.